ठीक आहे, घ्या.
Okay okay continue.
नमस्कार, जय भीम. मी अमित शैला सुरेश कांबळे, प्रभाग क्रमांक सव्वीस, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील पिंपळे निलख, जगताप डेअरी, कसपटे वस्ती, कावेरीनगर असा हा माझा प्रभाग आहे. या प्रभागातून मी वंचित बहुजन आघाडी या पक्षातून उमेदवारी घेत आहे आणि या उमेदवारीचं काम करत असताना मला आपल्या कामांना संधी मिळावी ही मी सर्वांना विनंती करतो. प्रभाग क्रमांक सव्वीसमधून मी उमेदवारीसाठी इच्छुक आहे. इच्छुक होण्याची कारणं मी पाहिली की मी माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच कायद्याचं प्रशिक्षण घेतलं आणि त्या माध्यमातून मी महानगरपालिकेमध्ये प्रभाग क्रमांक सव्वीस ड प्रभाग या ठिकाणी काम करत आलो. काम करत असताना मला बऱ्याच गोष्टी निदर्शनास आल्या की म्हणलं माहिती अधिकाराच्या माध्यमातून हे आपण कामं करू शकत नाही, ह्याला आपल्याला महानगरपालिकेच्या कोणत्या तरी पदावरती येऊन आपल्याला थांबलं पाहिजे, जेणेकरून आपण ह्या प्रश्नांना वाचा फुटू शकू. त्यामुळे मी प्रभाग क्रमांक सव्वीसमधून उमेदवारीसाठी इच्छुक आहे.